नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार सोयाबीन बाजार भाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, बार्शी येथे सोयाबीनच्या अवकाळी मित्रांनो 180 क्विंटलची किमान दर होता 4375 रुपये, कमाल दर होता 4500 रुपये व सर्वसाधारण दर होता 4400 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, कारंजा येथे सोयाबीनच्या अवकाळी मित्रांनो 1500 क्विंटलची किमान दर होता 4065 रुपये, कमाल दर होता 4355 रुपये व सर्वसाधारण दर होता 4285 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, तुळजापूर येथे सोयाबीनच्या अवकाळी मित्रांनो 40 क्विंटलची किमान दर होता 4400 रुपये व कमाल पण दर तेवढाच होता व सर्वसाधारण पण दर तेवढाच होता. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, अमरावती येथे लोकल सोयाबीनच्या अवकाळी मित्रांनो हे 2136 क्विंटलची तर किमान दर होता 4200 रुपये, कमाल दर होता 4300 रुपये व सर्वसाधारण दर होता 4250 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, नागपूर येथे लोकल सोयाबीनच्या अवकाळी मित्रांनो 396 क्विंटलची किमान दर होता 4100 रुपये, कमाल दर होता 4375 रुपये व सर्वसाधारण दर होता 4306 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, हिंगोली येथे लोकल सोयाबीनच्या अवकाळी मित्रांनो 600 क्विंटलची किमान दर होता 4005 रुपये, कमाल दर होता 4450 रुपये व सर्वसाधारण दर होता 4227 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, अकोला येथे पिवळ्या सोयाबीनच्या अवकाळी मित्रांनो 1419 क्विंटलची अवकाळी मित्रांनो सोयाबीनची तर किमान दर होता 4050 रुपये, कमाल दर होता 4375 रुपये व सर्वसाधारण दर होता 4250 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, यवतमाळ येथे पिवळ्या सोयाबीनच्या अवकाळी मित्रांनो 396 क्विंटलची तर किमान दर होता 4000 रुपये, कमाल दर होता 4340 रुपये व सर्वसाधारण दर होता 4170 रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे सोयाबीन बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोक शेअर करा व चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.